हर हर महादेव. आज खूप आनंद, म्हणजे जीवनातला अतिशय मोठा आनंद मिळाला आणि अतिशय विधिवत सर्वांनी पूजा केली. एकच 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 माझी अजून इच्छा आहे, मकरध्वज मंदिर पाहिलंय का आपण? भारतामधल्या अतिशय कमी संख्येनं असलेलं मकरध्वज मंदिर आपल्या अमरावतीमध्ये आहे. मकरध्वज म्हणजे हनुमानाचे पुत्र जे आपण म्हणतो, त्या मकरध्वजाचं विदर्भामधलं एकमेव मंदिर आपल्या अमरावतीमध्ये आहे. पण ते आज अतिशय संकटात आहे. जागा खूप मोठी आहे, परंतु त्याला जायला रस्ता नाही. म्हणजे सगळं अतिक्रमणाने ते मंदिर वेढलेलं आहे. माझं सगळ्या शिवप्रतिष्ठानच्या, हिंदुस्थानच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या सर्व धारकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण मकरध्वज मंदिराला एक वेळा स्वतः भेट द्या आणि मग त्याच्यानंतर आपण चर्चा करू की त्या मकरध्वज मंदिराचा पूर्ण पुनर्जन्म आपण म्हणू शकतो. मंदिर आहे, पुजारी आहे, मकरध्वजाचं स्थान आहे आणि एकमेव स्थान आहे अमरावतीमधलं, विदर्भामधलं एकमेव स्थान आहे, भारतामध्ये अतिशय कमी स्थान आहे, पण ते संपूर्णतः वेढलेलं आहे. जाणारा रस्ता सुद्धा अतिक्रमणाने घेरलेला आहे. एकच चिंचोळे गल्लीमधून जावं लागतं आणि म्हणून ते मुक्त करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून ते मकरध्वजाच्या चरणी आपली सगळ्यांची सेवा व्हावी ही सुद्धा माझी विनंती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकोणतीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तारखेप्रमाणे शासन सादर सादर करतो आणि यावेळेला यावेळेला प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी सगळीकडे असा आदेश काढलाय की जय शिवाजी जय भारत पदयात्रा सकाळी साडेसात वाजता शासनाच्या वतीनं काढल्या जाते. पहिल्यांदा होते की शासनाचे, आता मला मला ईमेलवर आर डी सीचं आलं की आपण हजर राहावं. सकाळी साडेसात वाजता सायन्स कोर मैदानापासून शिवटेकडी, शिवटेकडीपासून राष्ट्रमाता जिजाऊ माताचा पुतळा पुतळा आणि त्याच्यानंतर परत येऊन इरविल चौकामध्ये त्या यात्रेचा समारोप होणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की हे पहिल्यांदा प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी शासनाच्या वतीनं जय शिवाजी जय भारत ही पदयात्रा काढली आहे. तर आपण सर्वांनी भगवे झेंडे घेऊन आपल्या प्रतीक असलेल्या आपल्या टोप्या घालून आपल्या भारतीय परिधानावर आपण सगळेजण जर तिथे सामील झालो तर ती शासकीय पदयात्रेला अतिशय चांगलं स्वरूप येईल आणि जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा मोठ्या ताकदीनं देता येईल. मी स्वतः साडेसात वाजता हजर राहणार आहे. त्या दोन गोष्टी आपल्या आपल्याला सांगितल्या, पण मकरध्वज मंदिर मात्र विसरू नका. तुम्ही उद्याच्या उद्या जर जा, ठिकाण त्यांनी शोधायचं, ठिकाण ठिकाण तुम्ही शोधा. मकरध्वज मंदिर गुगलवर टाका मकरध्वज मंदिर, आणि तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाटलं पाहिजे की डॉक्टर कोंडे सांगितलं ते खरं आहे. आलं लक्षात? कानात सांगतो मी.
दोन मिनिटं संयम मंत्र घेऊ आणि कार्यक्रमाची सांगता करू.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा सक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सर्गी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय घ्यावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तृणता मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय.